धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गातून आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सरकारने तातडीने पावले उचलावीत या मागणीसाठी सकल धनगर समाज धारू तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालय धारूर येथे एकदिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले यावेळी उपस्थित राहून तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले तसेच आंदोलनात सरकारपर्यंत समाजाच्या मागण्यांचा आवाज पोहोचवण्यात आला सकल धनगर समाज धारू तालुका सर्व समाज बांधवांनी आज तहसीलदार साहेब थारो यांना निवेदन केलं आहे जालना येथे गेले दहा दिवस झालं दीपक कोराडे हे आमरण उपोषण करत आहेत त्यांचा आज दहावा दिवस त्याची प्रकृती खालवलेली आहे गेल्या दोन दिवसापूर्वी जालना येथे लाखोंचा महाराष्ट्रातला धनगर समाज एकत्रित झाला होता गेल्या पन्नास वर्षापासून महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची मागणी आहे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा प्रत्येक वेळेस प्रशासन सरकार मंत्री मुख्यमंत्री साहेब देशाचे पंतप्रधान साहेब आश्वासनं देतात आणि त्या आश्वासनाला त्या आश्वासनापासून नंतर बाजूला सरतात आम्हाला खोटं बोलतात फसवण्याचं काम दिलं जर आमरण उपोषण करणारे सगळे आमच्या आंदोलन झाल्याचे ते पण कोराडे सरांना जर काही झालं आणि जर तात्काळ धनगर आरक्षणाच्या संदर्भात सरकारनं काही ऍक्शन घेतली नाही चालू असलेल्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही त्या संदर्भात एस टी आरक्षण आम्हाला संदर्भात जर यापुढेही अशाच प्रकारची चाल चाल धक्क जर केली तर धारूरच्या या सर्व समाज बांधवांच्या वतीनं आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या प्रशासनाला आणि सरकारला सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात या ठिकाणी एकाही मंत्र्याला जाऊ देणार नाही ना, एकाही प्रशासकीय ना अधिकाऱ्याला काम करू दिलं जाणार नाही सरकारचं पूर्ण काम बंद पाडून आम्ही हे आंदोलनाचा निषेध करणार आंदोलनाची सुरुवात करणार आहे जर आमच्याकडून अशा असंविधानिक कृत्याचं तुम्हाला करून अशा अपेक्षा असेल तर या माध्यमातून तहसीलदार साहेब असतील सरकार सरकारने सरकारची मागणीची लवकर दखल घ्यावी धन्यवाद येळकोट लोकमाता पुण्यश्लोक होळकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा